लोकमंगल अन्नपूर्णा योजनेचा 11वा वर्धापन दिन आणि जागतिक महिला दिन शुक्रवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
लोकमंगल अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 60 वर्षांपुढील निराधार 500 लोकांना मोफत जेवण दिलं जातं. तसंच सिव्हिल हॉस्पिटलमधील ग्रामीण भागातून आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांनाही जेवण दिलं जातं. आतापर्यंत 11 वर्षात एकूण 13,74,345 डबे देण्यात आले. अन्नपूर्णा योजनेच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील यशस्वी महिलांना बोलावून त्यांचा लोकमंगल फाउंडेशनमार्फत सन्मान करण्यात आला. आमदार सुभाष देशमुख यांनी महिलांशी संवाद साधून त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. यावेळी दुचाकी प्रशिक्षिका प्रणिता पंपटवार, हाऊस ऑफ पराठाच्या अनुराधा सोमा, सामाजिक कार्यकर्त्या उषा बामणे, सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टर शशिकला जगताप, डॉक्टर अग्रजा, बालगृह शिक्षिका प्राध्यापिका शरणार्थी, संगीत शिक्षिका जोशी यांच्यासह अन्नपूर्णा योजनेतील स्वयंपाक करणाऱ्या महिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महिलांसाठी स्पर्धा आयोजित करून त्यांना पारितोषिकं देण्यात आली. या कार्यक्रमाला कोमल रोहन देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.